त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारमधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून मनीषा जयराम बदादे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राजकारणात महिलांनी सुद्धा पुढे येत समाजकारणातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करावी या विचारांवर ठाम राहून मनीषाताईंनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या सामाजिक कार्यात तत्पर असून कार्यरत असून प्रभागातील नागरिकांशी तसेच त्यांच्या कुटुंबियांसोबत त्यांचे जिव्हाळ्याचे आणि सलोख्याचे संबंध आहेत आणि याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची मागणी केल्याचे मनीषाताई बदादे यांनी सांगितले आहे. मला पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळाल्यास मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून प्रभागाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास मनीषाताई आणि त्यांचे पती जयराम बदादे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी बाळा बाळू सदाशिव तळपाडे, प्रभाग क्रमांक चार, मनीषाताई बदादे. आम्ही दोघं एकच प्रभागामध्ये उमेदवारी करतो आहे. आम्ही दोघं भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार आहे. आम्हाला भारतीय भारतीय जनता पार्टी उमेदवारी देईल.
नमस्कार, मी जयराम रामदास बदादे. तसंच माझ्या पत्नीने मनीषा जयराम बदादे हिना प्रभाग क्रमांक चारमध्ये आज अर्ज भरलेला आहे. तसंच भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही इच्छुक आहोत. भारतीय जनता पार्टी ही आम्हाला देईल हे आम्हाला अपेक्षा आहे.
नमस्कार, मी मनीषा जयराम बदादे, भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
इच्छुक उमेदवार उमेद केला आहे, निवडून देतील ते विश्वास आहे.
मतदार निवडून देतील विश्वास आहे, पक्ष मला तिकीट देईल.
देईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.